नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण पांडुरोग म्हणजेच ॲनिमिया या व्याधीबद्दल माहिती घेणार आहोत. पांडुरोग हा का होतो, त्याची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं काय आपल्यामध्ये दिसून येतात, हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ॲनिमिया या व्याधीची तुलना आयुर्वेदातील पांडुरोग या व्याधीशी करता येईल. पांडुरोग म्हणजेच शरीरामध्ये रक्ताची कमतरता होणे, रक्तधातू निर्माण होण्यासाठी ज्या लोहाची गरज असते ते शरीरामध्ये कमी पडणे, याला पांडुरोग म्हणजेच ॲनिमिया असं म्हणता येईल. आता याची कारणं काय आहेत तेच आपण जाणून घेऊयात. सर्वात प्रथम आपण आयुर्वेदाने याबद्दल काय सांगितले आहे ते जाणून घेऊयात. शरीरामध्ये आयुर्वेदाने 7 धातू सांगितलेले आहेत: रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. रसधातू हा सर्वात पहिला धातू आहे. रसधातू हा आपण सेवन केलेल्या